आमदार नितेश राणे यांनी शरद मोहोळच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांनीही यावेळी प्रतिक्रिया दिली. शरद मोहोळ यांचं हिंदुत्वासाठी मोठं काम होतं असंही नितेश राणे म्हणाले. मोहोळ कुटुंबाचं हिंदुत्वासाठी निर्विवाद काम आहे. कुठलाही प्रश्न निर्माण झाला की मोहोळ कुटुंब कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहिलंय. या संकटाच्या काळात वहिनीबरोबर उभं राहणं माझी नैतिक जबाबदारी आहे. हिंदू म्हणून माझी ती जबाबदारी आहे. आज आधार देण्यासाठी मी आलोय. हिंदुत्वाचं काम असंच पुढे घेऊन जावं अशी विनंती मी त्यांना केली आहे. सरकारवर आणि प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे. माझे पती हिंदुत्वाचं काम करत होते म्हणून त्यांच्यासोबत अशी घटना घडली. परंतु कुणाला वाटत असेल मी खचून जाईल तर तसं होणार नाही. माझा नवरा वाघ होता, मी त्याची वाघीण आहे. हिंदुत्वासाठी मी लढत राहणार अशी प्रतिक्रिया यावेळी स्वाती मोहोळ यांनी दिली आहे.
मोहोळ कुटुंबीय हे हिंदुत्वासाठी सातत्याने झगडणारं आणि संघर्ष करणारं आणि हिंदुत्वासाठी भक्कम पद्धतीने भूमिका घेणारं कुटुंब आहे. माझी ही भेट कुठेही राजकीय भेट नाही, पण कौटुंबिक भेट आहे. म्हणून मोहोळ वाहिनींना या संकटाच्या काळात त्यांच्याबरोबर उभं राहणं, त्यांना आधार देणं हे हिंदू म्हणून हे माझं कर्तव्य म्हणून मी आज तिथे जात आहे. त्यांचा भेटून त्यांना आधार देण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. जे जे हिंदुत्ववादी विचाराचं काम प्रखरतेने करतात त्यांच्या बाजूने उभं राहणं हे आमची संस्कृती असल्यामुळे आज मी पाच वाजता पुण्याला त्यांच्या कोथरूडच्या घरी त्यांना भेटायला जात आहे. माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळे, एक हिंदू म्हणून माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळे, माझ्या संस्कृतीमध्ये बसत असल्यामुळे मी आज आधार देण्यासाठी तयार. आम्ही ताईंना आधार देण्यासाठी आणि त्यांनी हिंदुत्वाचं काम त्याच ताकदीने पुढे घेऊन जावं अशा अशी विनंती करण्यासाठी आज मी इथे उपस्थित झालेलो होतो.
ताईंना काही बोलायचं?
ताईंनी काल उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची सुद्धा भेट घेतली, या संदर्भातली माहिती त्यांना दिली. त्याच्या संदर्भात ते काय बोललेत का? काय पुढे अपेक्षा आहेत त्यांना?
बघा, आज जसं मी सांगितलं की मी कुठली राजकीय चर्चा किंवा अन्य चर्चा करायला आलोच नव्हतो. एकंदरीत या कुटुंबाला आधार देणं आणि या कुटुंबाचं आणि हिंदुत्वामध्ये जे बद्दल जे काय काम आहे ते काम त्यांनी सुरू ठेवावं, ताईंनी त्या ताकदीने पुढे घेऊन जावं अशी विनंती करण्यासाठी त्यांना इथे आलेलो. त्याचबरोबर हिंदुत्ववादी काम करणारे जे काय आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी या संकटा किंवा हे जे काय घडलं त्याच्यामुळे कुठेही खचून जाता कामा नये. त्यांनी आम्ही सगळेजण परिवार म्हणून त्यांच्याबरोबर आहोत, त्या ताकदीने त्यांच्याबरोबर आहोत आणि पोलीस योग्य तो तपास करतायत. काल देवेंद्रजींना ते भेटलेले आहेत, म्हणून टप्प्याटप्प्याने या तपासामध्ये नेमकं काय होतं जी माहिती ताईंना अपेक्षित आहे किंवा ताईंच्या किंवा अन्य लोकांच्या माध्यमातून डिपार्टमेंटपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे, त्या त्यावेळी काय त्या निमित्ताने ती माहिती जाते आणि त्या संबंधित तपासामध्ये काय होतं ते येणाऱ्या काळात.